आमच्या गावाकडचं वातावरण बघा संध्याकाळचं भावांनो बहिणो. हा बघा, आणि हे आवाज चाललाय का जे हे याच्यामध्ये बघा, मंदिर आहे, इथं जवळच मंदिर आहे आपल्या बाजूला. तर तिथं चालले हनुमान चालीसा वाचायला येतो वाटते, मला काय माहीत नाही, पण तेच आहे वाटतंय. एवढा आवाज येतोय बघा, जवळ आहे एकदम मंदिर, हनुमानचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे. आणि ती मूर्ती आहे का ती जमिनीतून निघलेली भावांनो बहिणो, म्हणजे काय अशी आणून नाही लावलेली, ती डायरेक्ट जमिनीतूनच निघलेली. म्हणजे बांधकाम चालू होतं तर ती हनुमानची मूर्ती आहे का तिथून निघलेली. तर मग बघा असं भजन करतं कीर्तन चलत आहे रातच्याला दररोज सकाळ संध्याकाळ. आणि मी आणल्यात मस्तपैकी इकडे शेंगा, हा बघा बघू शकताय तुरीच्या शेंगा शिजू घातल्यात भावांनो बहिणो. आली का नाही तुम्हाला गावाकडची आठवण तुमची बालपणची? होय खरं खरं सांगा आणि टाका मला एक एक कमेंट. मला आहे ना आज तुम्हाला एक मी बालपणची बात थोडी शेअर करायची बरं का भावांनो बहिणो, की आम्ही लहान असताना बरं का काय झालं, तुरीच्या शेंगा आणायला गेलो आम्ही लहान लहान बरं का, म्हणजे तरी पण आम्ही चौथी पाचवीमध्ये होत होतो. आम्ही सगळेजण, माझे चुलत भाऊ माझ्या बहिणी सगळेजण आम्ही गेलो होतो. आणि आमच्या गावामध्ये पांदी बरं का, पांदीच्या बाजूला फुलऱ्या मामाचं एक वावर आहे, फुलऱ्या मामा म्हणतात त्या वावराच्या मालकाला, म्हणतात फुलाऱ्या मामा. तर त्याच्यावाला वावर आहे. आणि ते तुरीच्या शेंगा होत्या भावांनो बहिणो, काय सांगू तुम्हाला. आता आम्हाला तरी काय कळत आहे बरं होय. आम्ही लहानपणी गेलो तर मस्तपैकी भावांनो बहिणो थैल्या घेऊ घेऊ गेलो तो, मोठा मोठ्याला थैल्या घेऊन गेलो तो. तुम्हाला काय सांगू, थैल्या गज भरल्या ना नुसत्या पापड्याच. आता आम्हाला तरी काय माहिती आहे या निबारात का कशात होय सांगा. सऱ्या पापड्याच सरासर सरासर वर पिल्यात नुसत्या. फुलाऱ्या मामा मस्त बसलाय वर लिंबावर आणि आम्हाला बघतोय तिथून. मग काय आम्ही मस्तपैकी बोरं बिरं येसले तर तुरीच्या शेंगा मस्तपैकी आणि निघलो. जिच काय लगेच फुलाऱ्या मामाने लगेच एक फोक काढला, एक लिंबाचा फोक काढला मस्तपैकी आणि म्हणला कोणाला विचारून शेंगा घेतल्यात तुम्ही होय, कोणाला विचारून शेंगा घेतल्यात. लय आगाव होता तो माणूस बरं का आमच्या गावामध्ये, त्याच्या वावरात कुणी जात नव्हतं. लय आगाव तो, कोणाला पण मारायचा, बायाला मारायचा, माणसाला मारायचा, लेकराला, कोणाला म्हणजे तो असं हेच नव्हता करीत, दयाच नव्हता करीत, कोणाला पण मारायचा. आणि कोणी म्हणजे असं जात नव्हतं त्याच्या वावरामध्ये, लय भ्यायचे लोक जायला. मग काय आम्हाला असं सटासट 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 हाणलं भावांनो बहिणं त्यांनी, तुम्हाला काय सांगू. तर आत्तापर्यंत ध्यानात आहे. आणि असे ढुंगणर वळं आले होते, वळं माहिती आहे का. आणि हाणून तर हाणून पण मग घरी नेलं आम्हाला त्यांनी. आणि आमच्या मायबापाला पण भांडायला, आमच्या मायबापाला म्हणलं हे शिकवलं का तुम्ही होय तुमच्या लेकराला, रानात दुसऱ्याच्या चोरी करते तर. आ आता मायबाप म्हणते तर अरे बाबा घेतले असते ना लेकरांनी खायला शेंगा, त्याला काय आहे? तर मग तू काय हे थैली थैली शेंगा घेतात का ते 2-3 खायला, थैली थैली शेंगा. हा वाहन बहिणो, खरी गोष्ट सांगायला आत्तापर्यंत मी कोणाच्याही वावरात जात नाही आणि कधी मी चोरीत नाही, कारण की मला चोरायचं म्हणलं ना लय भीती वाटते. खरी गोष्ट सांगायला भावना बहिणी लय भे वाटतंय. मग म्हणलं आज आपल्या रानातून आणल्या होत्या बरं का भावना बहिणो. तर ही बालपणची गोष्ट मला नेहमी आठवण येते. जेव्हा जेव्हा मी तुरीच्या शेंगा आणते ना तेव्हा तेव्हा माझ्या ध्यानात येतं की अरे यार फुलाऱ्या मामाने कसं आणलं होतं आपल्याला. तर हा बघा भावना बहिणो, मस्तपैकी शेंगा आणल्या दाजीनं मी आणल्यात. हा दाजी आणि मी गेलो होतो आपल्या रानात आणि आणल्यात बघा. मी घेत नव्हते, मी म्हणलं नको कशाला, म्हणलं कोणी खात नाही म्हणलं. तर दाजी म्हणले नाही नाही घे म्हणले, खात्याने लेकरं बाळा म्हणलं घेतले. छान आहेत का बघा, कोणी कोणी खाल्ल्यात तुम्ही सांगा मला कमेंट करून. मीठ टाकून मस्त शिजवायच्या, पाणी टाकायचं त्यात मीठ टाकायचं आणि गदा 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 शिजवायच्या, लय भारी लागतात. पण याने ॲसिडिटी पण होती लय. मला लय खाऊ वाटतात पण मी खात नाही जास्त, आपलं थोडंच खाते बरं का. तर असं झालंय बघा वातावरण आपल्या गावचं. हे बघा आपलं दाजी आलं. कुठे दाजी? हा बाई दिसलं का?
त्याचा अंधार पडा होता.
हो अंधार कायचा पडला होता?
हो ना.
कायचा अंधार पडला होता? चिकन आणले दाजीनं बघा. सूर्या कसा उभा राहिला हे बघा. सुरभाऊ चिकन खायचे, सुरभाऊ सुरभाऊ बघा सुरभाऊ कसा. दाजी दररोज शितडे आणते सुरभाऊला. ते बघा कसा करलाय का.
त्याला म्हटलं लागलं ते. खातो का?
हा आम्हाला आणलं की त्याला आणते शितडे सातडे मटण थोडंफार.
खातो का? खातो का? ते बा कसं करते.
ते बघ कसं करू नाही का. बाय ना बाय ना सुरभाऊ सुरभाऊ बघ कसं बोलतोय. सुरभाऊ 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 टाकलं सुरभाऊला. तर आहे ना असं दाजी रोज आणते सुरभाऊला, आहे की नाही दाजी?
कोणतं? हा.
आता मटण आणले दाजी नाही बघा. आता मस्तपैकी चिकन करते, हा, चुलीवर करते छानपैकी. दाजीला चुलीवरची भाजी आवडते है ना दाजी? हं?
शेंगा भाजी होतो.
हा दाजीनं तोड्यात, मी नाही तोड्या, मला उरकतच नाही शेंगा. खरी गोष्ट सांगायला है ना दाजी, मला शेंगा करताय पण नाही उरकत. मला कोणत्या उरकत येतं?
ते मग शेंगा तोड म्हणलं.
वरपा वरपीच्या उरकत येत मला.
<laughs> लोकांवर सांग ना दुसऱ्याचे. अच्छा फार ओढत होती.
हा
<laughs>
मला एक एक शेंग तोडायची मला तर लय कंटाळा येतो, उरकत लय कंटाळा येतो.
घरचं नाही तोड वाटतं लोक सांगा तिला चोरी करायची.
भया मी आताच गोष्ट सांगितली, मी कधी चोरी करत नाही म्हणून, आहे की नाही भावना बहिणी?
पण.
चला मग टाका एक एक कमेंट. आता टाकते मी भाजी मस्तपैकी, तुम्हाला दाखवते भाजी केलेली. हा लव यू सगळ्यांना, बाय.